बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना आपलं सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. काल ज्या वेळेस मुंबई तकने अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांची एक मुलाखत घेतली आणि या मुलाखतीमध्ये किरण कुलकर्णी यांनी ईसीआयने कसं अगदी नियमाप्रमाणे काम केलंय हे भासवण्याचा एक प्रयत्न केला. ईसीआय ऑफ महाराष्ट्र. आता हे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी हे महाराष्ट्राचे आहेत, किरण कुलकर्णी. या किरण कुलकर्णीच्या कालच्या त्या इंटरव्ह्यूचा, त्या मुंबई तकच्या इंटरव्ह्यूचा मी आज दुसरा भाग तुम्हा सर्वांसमोर दाखवतो. अगदी दोन ते तीन मिनिटांचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. याच्यामध्ये किरण कुलकर्णींनी केलेल्या त्या सफाईचा आपण इथे पर्दाफाश करणार आहोत. म्हणजे आजचा जो प्रश्न आहे मुंबई तकने विचारलेला आजचा प्रश्न, खरं तर मुंबई तकचे आभार मानायला पाहिजेत की त्यांनी अशा प्रकारे अधिकाऱ्यांना बोलवून अशा प्रकारे प्रश्न विचारणं हे गरजेचं देखील आहे. मीडियाने हे विचारणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण आपापल्या पद्धतीने त्याचं अनालिसिस करूच, पण ह्या प्रकारे त्यांना माध्यमांवर आणणं हे गरजेचं आहे आणि ते मुंबई तकने केलं. त्यासाठी आपण मुंबई तकचे आभारच मानूयात. काल मुंबई तकने या किरण कुलकर्णींना एक प्रश्न विचारला की पाच वाजेपर्यंतची मतदानाची आकडेवारी ही अठ्ठावन्न टक्क्यांच्या आसपास होती. ज्यावेळेस सहा वाजताचं मतदान संपलं त्यावेळेस ही आकडेवारी जवळपास सहासष्ट टक्क्यांच्या आसपास पोहोचली. म्हणजे पाच ते सहा या दरम्यानचं मतदान हे एवढं मोठं कसं काय असू शकतं? जवळपास हा फरक चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर लाखांचा होता बरं का. चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर लाखांचं मतदान कसं काय या तासाभरात वाढू शकतं? या प्रश्नावर ज्या वेळेस मुंबई तकने या किरण कुलकर्णींना बोलतं केलं, किरण कुलकर्णींनी काय सफाई दिली जरा एकदा ऐका, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
सात वाजता मतदान प्रत्यक्ष सुरू होतं. आमच्या मोडस ऑपरेंडीप्रमाणे दर दोन तासांनी मतदानाचे अंदाजित आकडे हे दिले जातात. आता याला अंदाजित आकडे असं आपण का म्हणतो, तर हे आकडे लिखित स्वरूपात कोणीतरी जबाबदारी घेऊन खात्रीपूर्वक असे दिलेले नसतात. हे आकडे हे फोनवरून, मोबाईलवरती, व्हॉट्सॲपवरच्या मेसेजवरून किंवा कुणीतरी सांगितलेलं असतं, अशा पद्धतीनं ते गोळा केलेले असतात. आणि मग आम्ही सांगितलं तसं एक लाखापेक्षा जास्त बूथ्सपैकी या सर्वच बूथ्सवरनं अशी ही आकडेवारी येत असते आणि ती तपासणे, ती योग्य आहे का बघणे आणि प्रत्यक्ष मतदान यंत्राशी त्याची टॅली करून बघणे हे झालेलं नसतं, म्हणून त्याला आपण अंदाजित आकडेवारी म्हणतो.
अशी अंदाजित आकडेवारी सकाळी नऊ वाजता, त्याच्यानंतर अकरा वाजता, त्याच्यानंतर एक वाजता, त्याच्यानंतर तीन वाजता आणि त्यानंतर पाच वाजता अशी जाहीर केली जाते कमिशनकडून. त्यामध्ये हे स्पष्ट म्हटलेलं असतं की ही अंदाजित आकडेवारी आहे, हा अधिकृत मशीन्सचा आकडा तपासून सगळं लक्षात घेऊन केलेला नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग असा की आपल्याला मघा सांगितलं तसं याच्यामध्ये पोस्टल व्होट्स ॲड केलेले नाहीत, ते काउंटिंगच्या दिवशी ॲड होणार आहेत. म्हणजे ते याच्यामध्ये आलेले नाहीच आहेत अजून. म्हणजे आपण काउंटिंगचे जे आकडे बघणार आहोत त्यामधल्या टक्केवारीत पोस्टल येणार आहेत, आत्ता ते आलेले नाहीत. पाच वाजताची ही जी अंदाजित टक्केवारी जाहीर केलेली असते त्याला आपण पाच वाजताची टक्केवारी म्हणतो आणि सहा वाजता end of close of poll होतो, not end of poll. आपण हा फरक लक्षात घेतला पाहिजे. आमची पण ही टर्मिनॉलॉजी खूप महत्वाची आहे की क्लोज ऑफ पोल आणि एंड ऑफ पोल याच्यात फरक आहे. फरक असा आहे की सहा वाजता क्लोज ऑफ पोल होतो, म्हणजे मतदानासाठी दिलेली वेळ संपलेली आहे. ठीक आहे. पण आपल्याला हा पण नियम माहिती आहे, मुंबईकरांना तर ते जास्त माहिती आहे की सहाच्या आधी त्या मतदान केंद्रावरती जे मतदार पोहोचलेले आहेत त्या सर्वांचं मतदान झाल्याशिवाय मतदान पथकाचं काम संपत नाही. आणि अनेक मतदान केंद्रांवरती विशेषतः मी आपल्याला सांगू इच्छितो की ट्रायबल डिस्ट्रिक्ट्समध्ये सुद्धा, रुरल डिस्ट्रिक्ट्समध्ये सुद्धा संध्याकाळी ऊन असलं तर ऊन उतरल्यावर किंवा इतर काही कारणामुळे पण मतदाराने मतदान केंद्रावर कधी यावं हा मतदाराचा अधिकार आहे, ते कोणी डिक्टेट करू शकत नाही. मतदानच मुळी स्वेच्छाधिकार आहे, म्हणून मी कधी जायचं हे मतदार ठरवतो. त्यामुळे संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान अगदी घोळका जरी आला तरी त्यांची रांग लावली जाते, त्यांना टोकन दिलं जातं आणि सर्वांचं मतदान संपेपर्यंत मतदान पथकाचं काम चालू राहतं. म्हणजे सहा वाजता क्लोज ऑफ पोल जरी झाला तरी एंड ऑफ पोल झालेला नाही. आता या लोकांचं मतदान किती वाजेपर्यंत चालतं आपल्याला मी आठवण सांगतो. आमच्या काही जिल्ह्यांमध्ये, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, इथे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा रात्री नऊ साडेनऊ पर्यंत हे मतदान चाललं, कारण रांगच तेवढी मोठी होती. ही वस्तुस्थिती आहे या सर्व पोलिंग स्टेशन्सवरती. आणि आमची काय कायदेशीर जबाबदारी आहे की प्रत्येकाचं मतदान झाल्याशिवाय आम्हाला बंद नाही करतायत. म्हणजे सहा वाजले आता दरवाजा बंद असं होत नाही, कारण तो त्याचा अधिकार आहे आणि तो सहाच्या आत तिथं आलेला आहे. कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्याला अधिकार आहे. तर
हा व्हिडिओ पाहत असताना अनेक जणांनी आपल्या डोक्यावर हात मारून घेतला असेल. अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी दर्जाचे, म्हणजे महाराष्ट्राचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी दर्जाचे हे अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी अशा प्रकारची माहिती द्यावी, तीही भर मीडियावर येऊन द्यावी. काय म्हणतात हे किरण कुलकर्णी की ही माहिती म्हणजे जी काही पाच वाजेपर्यंतची किंवा सहा वाजेपर्यंतची ही जी काही माहिती असते ही काही अंतिम माहिती नसते. ते म्हणतायत बरं, ही जी काही घेतलेली माहिती असते, जर सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही जी काही माहिती घेतलेली असते ती माहिती कशी मिळते माहिती आहे यांना? जरा ऐका. फोन, मोबाईल, व्हॉट्सअप. चला फोन मोबाईल इथपर्यंत ठीक होतं, आता फोन आणि मोबाईल दोन्ही सारखेच. व्हॉट्सअप, मला नवल वाटलं, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी दर्जाचे हे अधिकारी, मी पुन्हा पुन्हा त्यांचं पद यासाठी सांगतोय, ती, ती व्यक्ती महत्वाच्या पदावरची आहे. व्हॉट्सअप व्हॉट्सअप म्हणतायत, कुणीतरी सांगितलेली असते, त्याच्यावरनं ही माहिती अपलोड केलेली असते. कुठे अपलोड करतात माहितीये? आता विशेषतः ज्यांनी कोणी या सगळ्या प्रक्रियेत काम केलेलं आहे, म्हणजे एजंट म्हणून जरी तुम्ही काम केलेलं असाल, पोलिंग एजंट असेल किंवा उमेदवाराचे प्रतिनिधी म्हणून असाल, त्यांना हा सगळा प्रकार चांगलाच माहिती आहे की आतमध्ये कशा प्रकारे काम होतं, काउंटिंग सेंटरमध्ये कशा प्रकारे काम चालू असतं ते. मी अनेकदा, मी स्वतः अनेकदा उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून असेल, पोलिंग एजंट म्हणून असेल, अनेकदा काम केलेलं आहे शिवसेनेच्या उमेदवारांसाठी, त्यामुळे मला आतली सगळी प्रक्रिया चांगलीच माहिती आहे. आता हे मुख्य अतिरिक्त निवडणूक अधिकारी जे कोणी आहेत किरण कुलकर्णी, हे म्हणतायत फोन, मोबाईल, व्हॉट्सअप किंवा कुणीतरी ही माहिती सांगितली आहे म्हणून ती आकडेवारी अपलोड केलेली असते. तुम्हाला सगळ्यात प्रथम सांगतो, तुम्हाला वायकरांची केस आठवत असेल, त्या वायकरांच्या केसमध्ये तो जो जो कोणी मोबाईल वापरला होता आठवतोय तुम्हाला? तो मोबाईल हा ओटीपी साठी असतो. आणि हा ओटीपी कशासाठी असतो माहितीये? हा ओटीपी असतो निवडणुकीचं जे पोर्टल असतं, ईसीआयचं जे पोर्टल असतं, त्या पोर्टलवर इकडची सगळी प्रक्रिया आणि प्रक्रियेतली माहिती ज्यावेळेस ईसीआयच्या पोर्टलवर अपलोड केली जाते त्यासाठी हा ओटीपी लागतो आणि त्यासाठी हा एक फोन असतो. सबंध सबंध त्या निवडणूक केंद्रावर किंवा मत मतमोजणी केंद्रावर कुणाकडेही मोबाईल नसतो. त्याच्यामध्ये जे जे कोणी ऑथराइज पर्सन असतात, आणि विशेषतः तुम्हाला सांगतो उमेदवाराच्या प्रतिनिधीकडे सुद्धा मोबाईल नसतो. मला वाटतं फक्त रिटर्निंग ऑफिसर ही एकमेव व्यक्ती सोडता, किंवा रिटर्निंग ऑफिसरकडेही असतो की नाही मला अजूनही त्याची शाश्वती किंवा खात्री मी देत नाही इथे, पण सबंध त्या केंद्रावर कुणाकडेही मोबाईल नसतो. कायद्याने अपराध आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी म्हणतायत, किरण कुलकर्णी म्हणतायत की व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे, मोबाईलद्वारे किंवा कुणीतरी सांगितलंय म्हणून दिलेली आकडेवारी तिथे आम्ही अपलोड करत असतो. याला मी बेजबाबदार विधान म्हणतो. हो, याला बेजबाबदार असंच मी विधान म्हणतो. बरं, याहून पुढे जाऊन ते काय म्हणतायत या आकडेवारीमध्ये पोस्टल बॅलेट वोट्स काउंट नसतात. खरं तर मला नवल वाटतं ह्यांचं, नवल वाटतं ज्यावेळेस तुम्ही आकडेवारी खरं तर पोस्टल बॅलेटचं तुम्हाला माहिती असायला हवं, पोस्टल बॅलेटची काउंटिंग ही याच्या अगोदरच झालेली असते. म्हणजे पोस्टल बॅलेट हे काही एकवीस तारखेच्या ज्या दिवशी निवडणुका असतात ईव्हीएम वर त्या दिवशी पोस्टल बॅलेटचे वोट होत नसतात, त्याची काउंटिंग ही अगोदरच झालेली असते. म्हणजे जवळपास आठवडा दोन आठवडा अगोदरच याची निवडणूक झालेली असते, तुमच्या निवडणुकीच्या एक दीड आठवडा अगोदरच झालेली असते. चला मान्य केलं तुम्ही पोस्टल बॅलेट याच्यामध्ये काउंट केलेले नाहीत, पण मला एक सांगा, समजा महाराष्ट्रभरात समजा दोन कोटीचं मतदान झालं तर पोस्टल बॅलेट हे एक कोटी नसतात. दोन कोटीचं महाराष्ट्रामध्ये झालेलं मतदान असेल ना तर पोस्टल बॅलेटचा आकडा हा जास्तीत जास्त पंधरा सोळा ते वीस लाखांपर्यंत असतो. म्हणजे त्याची काउंटिंग ही अतिशय नगण्य असते. मग जरी यांनी पोस्टल बॅलेट समजा नंतर काउंट केले यांच्या म्हणण्याप्रमाणे, असा आपण एक तो तर्क लावला, तरी देखील हा आकडा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर लाखांपर्यंत जाऊ शकत नाही. शेवटच्या तासाभरामध्ये ही जवळपास शहात्तर लाखांची काय गफलेबाजी झाली मला माहिती नाही. शेवटच्या तासाभरामध्ये की जो आकडा अठ्ठावन्न पासून थेट सहासष्ट सदुसष्ट पर्यंत पोहोचला. बरं, याच्यावर उत्तर देताना हे कुलकर्णी म्हणतायत कित्येक अशी मतदान केंद्र होती की ज्या मतदान केंद्रांवर सहा नंतर देखील मतदान चालू होतं. याचं कारण असं की हे सारे मतदार सहाच्या आतमध्ये आले होते, त्यामुळे त्यांना आम्ही टोकन दिलं आणि त्यांचं मतदान करवून घेतलं. पण अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत, जास्तीत जास्त सात साडेसात नंतर कुठल्याही महाराष्ट्रातल्या केंद्रावर मतदान चालू नसेल, कुठल्याही. यात हे म्हणतात अकरा बारा वाजेपर्यंत. मला खरं तर नवल वाटलं, यांनी या सगळ्यामध्ये जर पारदर्शकता आणायची असेल तर अशा मतदान केंद्रांवरची त्या रांगांचे म्हणजे रात्री सात आठ नऊ दहा अकरा जे म्हणतायत नाही, यांनी याचे व्हिडिओ व्हायरल करावेत आणि सांगावं अशा सर्व मतदार केंद्रांची ती सूची जनतेमध्ये दाखवावी की एवढी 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 मतदार केंद्र आहेत जिथे अजूनही म्हणजे अकरा अकरा वाजेपर्यंत मतदान चालू होतं. शिवसैनिकांनो, हा सारा काय घोळ आहे हे कळायला मार्ग नाहीये. जवळपास आठ नऊ टक्क्यांचं वाढीव मतदान, जवळपास सत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर लाखांचं वाढीव मतदान हे कुठल्या कॅल्क्युलेशन्स मध्ये बसतं मला खरंच कळत नाही. याच्यावर आणखी पुढे त्यांनी वेगळ्या प्रकारचं एक एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. विशेषतः गडचिरोली असेल, नंदुरबार जिल्हा असेल, भंडारा जिल्हा असेल, या जिल्ह्यांच्या बाबतीत हे अधिकारी नेमकं काय म्हणतायत जरा एकदा ऐका.
आपण विचार करा, एक लाखापेक्षा जास्त मतदान केंद्रातली आपली खूप मतदान केंद्र अशी आहेत. खूप म्हणजे आपल्याला आकडे पण मी सांगू शकतो, एकट्या गडचिरोली जिल्ह्यात शहात्तर मतदान केंद्र अशी आहेत की तिथली मतदान पथकं त्यांना पोहोचायला चौदा तास लागतात.
आणि त्यांना रात्री एके ठिकाणी कुठेतरी हॉल्ट घ्यावा लागतो तात्पुरता पोलीस प्रोटेक्शनमध्ये आणि मग ते पोहोचू शकतात. नंदुरबारमध्ये पण अशी काही मतदान अशी अनेक आहेत. त्यामुळे रात्री अकरा बारा एक वाजेपर्यंत पोलिंग पार्टीज पोहोचतात. काही पोलिंग पार्टीज दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा दुपारी बारापर्यंत पोहोचतात. हे पोहोचल्यानंतर मतदान यंत्र ताब्यात घेणं आणि त्यांच्या सेव्हन्टीन सी वरनं अंतिम आकडेवारी तयार करणं हे काम सुरू होतं. आता तोपर्यंत काय झालेलं आहे आपल्या लक्षात आलं असेल की पाच वाजता आकडेवारी जाहीर केली आणि त्यानंतरची आकडेवारी आपण ज्यांचा उल्लेख केला त्यांच्या बोलण्यातही ते आलंय की रात्री अकरा वाजता जाहीर केली. अकरा वाजता सर्व मतदान पथकं परत आलेलीच नव्हती आणि म्हणून रात्री अकराची आकडेवारी जाहीर करताना सुद्धा ही सुद्धा अंदाजितच आहे हे स्पष्ट म्हटलेलं होतं. व्होटर्स टर्नआउट ॲप जे आहे किंवा व्होटर्स ॲप जे आहे त्याच्यावरती सुद्धा हे स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यामुळे रात्री अकराची आकडेवारी ही अंदाजित होती, पण सहा वाजता ज्या बहुसंख्य मतदान केंद्रांचं मतदान आटोपलं त्यांची मात्र ती फायनल होती. त्याच्यामुळे ती एकूणात अंदाजित जरी असली तरी अकरा वाजता आम्ही त्याला एकूणात अंदाजित म्हणून जाहीर करतो. दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रांच्या एक लाखापेक्षा जास्त मतदान केंद्रामधलं एकही मतदान पथक आता राहिलेलं नाही याची खात्री करून, मुख्य म्हणजे आपल्या पोलिंग पर्सोनेलच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची काळजी आपल्याला घ्यावी लागते. ते आल्यानंतर सर्व जेव्हा मतदान साहित्य परत केलं जातं तेव्हा सेव्हन्टीन सी वरून अंतिम आकडेवारी बनवण्याचं काम सुरू होतं. याच्यासाठी
या व्हिडिओमध्ये हे कुलकर्णी म्हणतायत की गडचिरोली असेल किंवा विदर्भातले काही अतिदुर्गम जिल्हे असतील, विशेषतः दोनच जिल्ह्यांची नावं घेतली, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि जास्तीत जास्त नंदुरबार, इथे अशी काही केंद्र आहेत जिथे माणसांना पोहोचायला चौदा चौदा तास लागतात. असेल, आपण या सगळ्या गोष्टी डिनाय करत नाहीत, आपण नाकारत नाहीत या गोष्टींना, पण तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, स्वतः आपल्या बोलण्यात त्यांनी सांगितलेलं आहे की अशी केंद्र फक्त शहात्तर आहेत. किती? शहात्तर केंद्र. एका लाखामधली शहात्तर केंद्र अशी आहेत जिथे माणसांनाच पोहोचायला चौदा चौदा तास लागतात. तिथून माहिती काय येणार? सगळ्यात पहिली गोष्ट इथे मी क्लिअर करतो, स्पष्ट करतो, माणसं कधीही पोहोचू द्यात, त्या सतरा फॉर्मवरची जी माहिती असते ती मात्र इथे पोहोचलेली असते, डेटा सेंटरला पोहोचलेली असते, ती माहिती अपलोड झालेली असते. सतरा फॉर्मवरची जी माहिती असते ती ऍज it is तिथून सांगितली जाते आणि ती अपलोड केली जाते. विचार करा बरं, ही अशी मतदान केंद्र नसतात जिथे कनेक्टिव्हिटीच नाही.
म्हणजे जिथे कोणी फोनवर बोलू देखील शकत नाही तिथून देखील, म्हणजे जागेवरून प्रत्येक विधानसभेच्या मतदार केंद्रातनं किंवा त्या मतमोजणी केंद्रातनं तिथे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेब पोर्टलवर माहिती फीड करण्यासाठी तिथे अरेंजमेंट केलेली असते. त्यामुळे ईव्हीएम मशीनवरचा आकडा तोच आकडा सतरा नंबर फॉर्मवर असतो आणि तोच आकडा इलेक्शन कमिशनच्या वेब पोर्टलवर अपलोड केला जातो किंवा त्यांच्या त्या अंतर्गत त्यांचं जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये तो आकडा भरला जातो. ही काही अशी वेगवेगळी प्रोसेस नसते की आता वेगळं भरलंय नंतर वेगळं भरतोय. ज्यावेळेस मशीनला सील होतं त्याच वेळेस मशीनचा सिरियल नंबर असेल, मशीनवरचा ईव्हीएमचा आकडा असेल, तो त्या सतरा फॉर्मवर आणि त्याच्यावर एजंटच्या सह्या घेतल्या जातात. म्हणजे समजा मी शिवसेनेचा एजंट असेल, मी मनसेचा एजंट असेल, मी कमलाचा एजंट असेल, मी टोळीचा एजंट असेल, माझ्या प्रत्येकाच्या सह्या म्हणजे प्रत्येक जण त्या गोष्टीला अग्री असेल, राजी असेल, सहमत असेल तरच त्याच्यावर ते सह्या करतात. होय, या सिरियल नंबरला एवढा एवढा काउंट ईव्हीएमचा आलेला आहे. मग त्यानंतर ज्यावेळेस याच मशीन्स पुन्हा मतमोजणीसाठी आणल्या जातात त्यावेळेस एजंट आपल्या सतरा फॉर्मची जी त्याच्याकडे जी कॉपी असते तिच्यावर सही शिक्का असतो इलेक्शन कमिशनच्या त्या रिटर्निंग ऑफिसरकडनं किंवा तत्सम अधिकाऱ्याचा जो काही सही शिक्का असतो त्यावेळेस तो मॅच केला जातो सिरियल नंबर, त्यानंतर ईव्हीएमचा आकडा आणि आपल्या फॉर्मवरचा आकडा याच्यामध्ये तफावत एकानेही म्हणजे एक देखील मत त्याच्यात वाढलं नाही पाहिजे, एक देखील मत, कारण ज्यावेळेस लॉक केली त्यावेळेस तो आकडा त्याच्याशी मॅच झालाच पाहिजे. मग या आकड्यांमध्ये तफावत का? याच्यावर कुठलंही एक्सप्लेनेशन दिलं जात नाही. बरं मला सांगा, शहात्तर फक्त अशी केंद्र असतील, सबंध भंडारा असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, आता समजा ही नंदुरबारची घ्या किंवा इकडची वाढीव घ्या, शंभर करा, दीडशे करा, दोनशे करा, एक लाखामधली दोनशे केंद्र काही दहा टक्क्याची आकडेवारी वाढवतात, चौऱ्याहत्तर लाखांची आकडेवारी वाढवतात. हे असं होऊ शकत नाही. कुछ तो गडबड है. ते काय डायलॉग सीआयडीचा, शिवाजी साटम साहेबांचा, कुछ तो गडबड है दया, दरवाजा तोड दो. इथे महाराष्ट्राचं कंबरड तोडलं ह्यांनी. खरं सांगायला गेलं तर मला अनेक प्रश्न आहेत, त्याच्या पुढे माझे अनेक प्रश्न आहेत. मी कित्येक जणांशी, कित्येक एक्सपर्टशी बोललो या सगळ्या बाबतीमध्ये, ज्यांना या सगळ्या बाबतींचा अनुभव आहे. ते म्हणतात या ईव्हीएम वरच्या मशीन्सचा आकडा हा आहे असा अपलोड केला जातो, मग ह्याच्यामध्ये मोबाईल, व्हॉट्सॲप हे कोणीतरी सांगितलेली आकडेवारी कशी काय अपलोड करू शकतात? आणि खरंच या गोष्टी जर अशा अशा असतील तशी प्रेस नोट काढावी, तशा प्रकारचं लिखित मध्ये द्यावं. हे जे तुम्ही तोंडी बोलला आहात मीडिया समोर, हे जरा लिखित मध्ये द्यावं की अशा प्रकारची माहिती आम्ही फीड करत असतो. कशाला करायचा एवढा सारा खटाटोप, मग नंतरच घ्या, त्यावेळेस अपलोडही करू नका, नंतरच घ्या. ही दहा दहा टक्क्यांचा जर फरक दाखवायचा असेल तर.
इथे पाच नंतर सगळीकडे गर्दी ओसरत असते. ह्यांनी म्हणतायत अकरा अकरा वाजेपर्यंत मतदान केंद्र चालू होती. अशा केंद्रांची यादी सूची जाहीर करून टाकावी, त्याचे फोटो व्हायरल करावेत, तुमच्याच माध्यमांवर करावेत, आम्हाला देखील पाहू द्या की खरंच अशी अकरा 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 रात्रीच्या वाजेपर्यंत कोण मतदान करत होतं, ज्यांनी सहा वाजता टोकन घेतलेलं आहे, कारण सहाच्या नंतर आलेल्यांना तुम्ही मतदान करू दिलेलं नाहीयेत. मग सहाच्या आतमध्ये आलेले पण अकरा पर्यंत वोटिंग करणारे असे कोण लोक होते, ही माहिती देखील समाज माध्यमांवर आली पाहिजे. गेल्या पाच वर्षातला मी तुमच्या समोर एक आकडा ठेवतो. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते अडतीस लाख गेल्या पाच वर्षामध्ये नवीन मतदारांची नोंद झालेली आहे. मग असं मे महिना म्हणजे ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका संपल्या, मे महिना ते आताचा नोव्हेंबर महिना, नोव्हेंबरही सोडून द्या, ऑक्टोबरच घ्या, कारण त्याच्यामध्ये हा कार्य हा एक कार्यकाळ क्लोज केलेला आहे त्यांनी. या सहा महिन्यात जे नवीन मतदार रजिस्टर झाले यांचा आकडा जवळपास सत्तेचाळीस लाखांचा आहे. म्हणजे सबंध पाच वर्षामध्ये सदतीस लाखांच्या आसपास मतदान मतदार नोंदले गेले, नवीन मतदार नोंदले गेले. या पाच महिन्यात सत्तेचाळीस लाख नोंदले गेले, हे नेमके कोण आहेत याची खरंच खातरजमा झालेली आहे का? हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. सगळं काही डिजिटल चाललंय सध्या, सगळं काही, कारण ईव्हीएम म्हणजे डिजिटल. मग सगळं काही डिजिटल असताना दोन दोन दिवस लागावेत फायनल आकडेवारी जाहीर करण्यासाठी. म्हणजे ज्या दिवशी मतदान संपलं त्याच्यानंतर दोन दिवसांनी फायनल आकडेवारी बाहेर येते. हा सगळा संशयाचा इथे मला इथे सगळीकडे संशयाला वाव आहे. असो, अनेक गोष्टी आहेत या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी, पण खरं सांगायचं गेलं तर सबंध या मगाच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल ज्या प्रकारे आपल्याला शहाणपणा सांगितला जातो, ज्या प्रकारे आणि किती सुंदर वाणी आहे यांची. खरं तर माझ्या कानाला ती वाणी टोचते बरं का. ज्यावेळेस मी त्यांचं ते बोलणं ऐकतो, ज्या प्रकारे सामंजस्याने ते सांगितलं जातं, खूप सुंदर अशा कानाला मुलायम वाटतील अशा शब्दांमध्ये बोललं जातं, पण माझ्या कानाला ती भाषा टोचते. का माहिती या कुलकर्णी साहेबांची ही भाषा माझ्या कानाला का टोचते, पण ती भाषा माझ्या कानाला टोचते. असो, तीही तुम्ही गोंडसपणे सांगायचा प्रयत्न कराल तरी देखील आमच्या कानाला तुमची ही भाषा टोचतेच. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.